शेतकऱ्याला सांगा का आता काय करा, आठ नऊ तारखेच्या आत कामं करून घ्या.
हां, हां.
नऊ तारखेमध्ये आणखी बारा दिवस कामं करायला वेळ आहे.
हो.
सोयाबीनच्या फवारण्या करून घ्या.
हो.
जिथं ज्यांची सोयाबीनमध्ये पाणी साचले नाही त्यांना म्हणा सुपर फॉस्फेट फेका, तिथं पाणी आटून जाते.
हां, हां, हां.
कापसात पाणी साचलं असेल तर त्याचं सुपर फॉस्फेट फेका, तिथलं कापूस एकदम चांगलं येते, जळत नाही.
हो का?
आणि जर ओंबळत असेल तर काय करा, बुडाच्या कापसाच्या बुडाला पाय द्या, त्यांना काय होतं ती मर थांबती.
हां, हां. हो.
आणि शेतकऱ्याला म्हणा नऊ तारखेच्या आत, नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आत शेतीचे कामे करून घ्या, कारण की राज्यात नऊ तारखेला वरुण राजाचं परत आगमन होणार आहे.
हां, हां, हां. हं. हो का?
मग त्याचं आगमन तुम्हाला सुरुवातीला सांगतो ते नऊ नऊ तारखेला नऊ दहा म्हणजे कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, यवतमाळ जिल्हा, हिंगोलीचा काही भाग, या भागामध्ये काय होणार आहे, नऊ पासून नऊ दहा अकराला सुरुवात होणार आहे पावसाला.
हां. हं. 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 नऊ, दहा, अकराला पावसाला सुरुवात होणार चांगल्या स्वरूपात.
त्या पट्ट्यामध्ये कोणतं
नऊ नऊ, दहा,
सातारा, सांगली, सोलापूर, सोलापूर, कोल्हापूर, त्याच्यानंतर धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ, परभणी आणि बीड, बीड जिल्हा एक काही भाग,
हं. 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 हां, हां. हां. या भागात समजा चांगला पाऊस होणार नऊ, दहा, अकरा.
जामखेड तालुक्यात नऊ दहा अकराला सुरुवात होणार.
हां, हां.
मग लगेच काय होणार, अकरा बारा तेराला पुन्हा राज्यात ते पाऊस पुन्हा आणखीन वाढत जाणार, पुन्हा विदर्भाकडे येणार.
हो का?
हो, मग अकरा मग बारा पासून तर मग आपण सांगितलेलं होतं ना, बारा ते सोळा तर मग सगळीकडे वेगवेगळ्या भागात पडत जाईल.
हां, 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 हां. आता सर बरेच शेतकरी असे सुद्धा म्हणत होते की सरांपासून आता पुढील ऑगस्ट महिन्याचा सविस्तर अंदाज काय राहणार, म्हणजे ऑगस्टमध्ये किती तारखेपर्यंत किती तार किती तारखेपासून किती तारखेपर्यंत खंड आहे आणि किती तारखेपर्यंत म्हणजे कसे पाऊस बरसणार आणि कोणकोणत्या तारखेंना बरसणार त्याबद्दल एक
मग हे आता आता हे सांगितलं ना, नऊ तारखेला इकडल्या भागातून सुरू होणार, दक्षिण महाराष्ट्रातून पाऊस सुरू होणार आहे.
आणि सर त्यानंतर पुढे?
पुढे नंतर काय होणार, मग ते बारा सोळा तारखेपर्यंत वाढत जाणार आणि तिकडे पुन्हा आपलं नगर जिल्हा, नाशिक, इकडे विदर्भाकडे येणार, पूर्व विदर्भाकडे येणार.
हो, हो, हो.
आणि तोपर्यंत शेतीचे कामे करून घ्या.